اڳي مروگو يا حضرت निवडणुकीसाठी कालच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि छत्रपती शाहू आघाडी जी समर्थित श्रीराजे गाडगे यांची आहेत त्यांच्यामध्ये आघाडी झाली आणि या आघाडीची पार्श्वभूमी आणि संपूर्ण प्रसार माध्यमांना या आघाडीच आपला हेतू सांगण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली होती आणि या पत्रकार परिषदेच्या वेळेला कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात येतात त्यांनाही आपण संबोधन करावं यासाठी हा जो मेळावा आयोजित केला या मेळाव्याचे प्रमुख छत्रपती शाहू आघाडीचे प्रमुख सबरशेष सिंग आडगे आज मुद्दाम या कार्यक्रमावर उपस्थित कागदचे जुनियर सरकार अखिलेश राजे गाडगे रणजित शेर पाटील आपल्या नगरीच्या नगराध्यक्षाचे उमेदवार सभागृती सविताई प्रताप मानेविनी विरबू नगरीच्या नगराध्यक्षाचे उमेदवार सभागृती जमादार वेणी आज छाती करून पात्र झालेले दोन्ही आघाडीचे आणि मुलगुडचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व्यासपीठावर सर्व दोन्ही गटाचे दे प्रमुख पदाधिकारी तर सगळ्यांची नावं घेण्यामध्ये मला वेळ जाईल सर्व या ठिकाणी उपस्थित कार्यकर्ते पत्रकार बंधू आणि मित्रांनो वाढते अनेक वक्त्यांनी आपल्या या झालेल्या आघाडीची माहिती आपल्या भाषणामधून दिलेली आहे त्याचा उल्लेखसिंग गाडगे यांनी केला से की अचानकपणानं आणि अनपेक्षितपणानं रेल्वे आपली वरिष्ठांच्याकडे बैठक झाली आणि त्यांनी दिलेल्या सगळ्याप्रमाणे या कागद तालुक्याचा संघर्ष संपावा आणि जिल्ह्यातल्या या राजकारणामध्ये एक महत्वपूर्ण भूमिका आम्ही दोघांनी निभवावी यासाठी जो निर्णय घेतला तो आम्ही दोघांनी शिरसावंत मांडला आणि आज आपल्या समोर येत असताना आज दोन्ही आघाडीच्या नेतादर्शी उमेदवार आणि दोन्ही गटाचे नगरसेवक पदाचे उमेदवार घेऊन आज समोर आम्ही आलेलो असे आज छाननी झालेली आहे दोन दिवस मी मध्ये होतो अनेक लोकांचे फोन आलेले होते आणि त्याचा उल्लेख राजीने केला आणि मी या ठिकाणी करतो आता हा मेळावा झाल्याबरोबर सर्व उमेदवारांनी आपापल्या प्रभागामध्ये ज्यांनी जे मी आपल्यासाठी उमेदवारी परत घेतलेले आहेत त्यांना भेटावं ते नाराजी असतील त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करावा कडवड भूमिके जर असतील तर तात्काळ आम्हाला त्याची कल्पना द्यावी त्यांना आम्हाला भेटवावं आम्हाला त्यांच्या घरी घेऊन जावं आणि या दोन दिवसामध्ये या सगळ्या नाराज लोकांना आम्ही विनंती करतो की त्यांनी आपले उमेदवारी अर्ज परत घेऊन या आपल्या या विकासाच्या रथ यात्रेमध्ये सामील व्हावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो आता याचा उल्लेख समजी घाडगे यांनी केला कि खरोखरच ही युती झाल्यानंतर काही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये प्रश्न असतील अनेकांनी आपली भाषण एकमेकांच्या विरोधी केलेली आहेत आपण अनेक प्रकारच्या अनेक संघर्ष केलेले आहेत आणि त्याचा परिणाम या निवडणुकीवर आपण न होऊ देत समाज माध्यमामध्ये अशा प्रकारची मुद्दाम आमची भाषणं प्रसारित करणं कारण या गेल्या दहा वर्षामध्ये मी असे किंवा संबंधित घालले असतील किंवा त्याच्या कार्यकर्त्यांनी हाच दाखवून काय ठेवलेलं नव्हतं भाषणात मी ठेवल्या नव्हतं आणि कशा ती कमी पडलो नव्हतो त्यामध्ये जुने जुनी व्हायरल करण्याची अनेकांना सवय असते त्यापासून सावध जावा आणि आजची जी आपली दोघांची भाषणं आहेत ती व्हायरल करा आणि ते सगळं विसरून झालं गेलं ते गंगेला अर्पण करून आज छान नव्यानं आपण या विजेचा आज रथ घेऊन आज त्यांच्यासमोर जातोय आज मी जी चोवीस तासची मंत्री केली दाखवली की मी आणि माझी मिठी मारतो माझी मिठी कशी मी इप्टेडला दाखवला सर त्या पत्रकारला विचारलं मला एक मुक्त ते म्हणजे एआय तंत्रज्ञान हे काय करू शकत वाटायचं ते म्हणजे आता आम्ही मारू <laughs> परंतु अशा गोष्टी काय दाखवत होते त्याच्यामध्ये तर माझं काय मत आहे की अशा पद्धतीचा गैरप्रचार अशा प्रकारची प्रक्षोभक प्रकारचे कृती दाखवून आपला लोकां कि हो जो लोकांचा जो बेसन करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होईल त्यापासून आपण सावध राहण्याची आवश्यकता आहे आता साडेचार वर्ष प्रशासक आहे इथं साडेचार वर्षात नगरसेवक नव्हता त्यामुळं आपली फार मोठी काहीतरी अडचण झालेली आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये फार मोठा आता नुकसान झालेला आहे असं काय मानून घेण्याची आवश्यकता नाही मला ही पाच वर्षापूर्वी निवडणूक झाली असती तर पन्नास टक्के गती केली जाते अनेक जण त्या मांडवा घरी गेले असते अनेक जण पडले असते विजयी झाले असते एकदा संधी मिळाली म्हणजे आम्हाला आला संधी दिली पडला तर तू निवडून घेतले असं सांगता जे वयात आलेलं नव्हता तो वयात साडे चार नवीन उत्सुक झाला आणि त्याला आमचे अडचण करून फॉर्म किती भरावे त्याला काही सुमारे झाला नाही नवो नगरसेवून झाला म्हणजे जो आता माझ्या आयुष्याचं कल्याण झालं हे डोक्यातून काढून टाकलं पाहिजे आणि मला जनतेची सेवा करायची आहे या शहराचा विकास करायचा आहे यासाठी या प्रक्रियेमध्ये जातोय की भावना प्रत्येकानं आप आपापल्या लक्षात घेण्याची आवश्यकता आहे मला वाटते जे खरोखरच कार्यकर्ते अन्याय झाले असतील त्यांच्या मी माफी मागू ज्यांना खरोखरच काय नुकसान झालं असेल त्याच्या नुकसान करू कारण अशी परिस्थिती जातो आपल्या समोर आली आणि आम्ही ते सांगायचे आलो की काही जण विधानसभेच्या पूर्वी त्याच्या विधानसभेच्या पूर्वी आमच्या गटातून तिकडं गेलेले होते तिकडून तिकडं आलेले होते सातशोसाठी वाटले सासू साठी वाटते ना असं अनेकांचा सत्र मोठे अनेक सत्य आहे त्याचे

एके फावटी शिवल बिल झालं म्हणून बाबा राहिलेला घ्यायचं काय होत लोकांना कधी धरू नका लोकांना घरी धरू नका वाऱ्याला लाखा मारू नका जनता ही जनता असते आणि म्हणून आपण जो प्रेम त्यांच्या रुजेला जाणार नाही त्याला या सगळ्या गोष्टी समजावून सांगणार नाही त्यांच्या मनातील हे समजून करणार नाही तोपर्यंत त्यांना सुद्धा संधीची वाट पाहत असतात आणि ही संधीची वाट की या दोघांच्या आघाडीमुळं आपल्या शहराच्या विकासासाठी आहे या तालुक्याच्या आणि शहराच्या जनतेच्या भजासाठी आहे कल्याणासाठी आहे आणि ही भूमिका आपण सर्वांनी त्यांना पटवून देण्याची अपेक्षा आहे म्हणून आपला असलेला शत्रुत्व आज विसरला पाहिजे पाटील मला एका बद्दल जसे बसले तर बसलेले आहे काय घेतली ती प्रमुख म्हणून घेतली अनेक शेती आहे मराठी विसरलं पाहिजे आणि जस याय मध्ये मांडली यांची भिटी मांडली त्याच्यापैकी आता भेट्या मारल्या पाहिजे आणि या मिळाला सामोरं उद्या सकाळी आपण उमेदवारांची बैठक घेत आहोत आधी आता गेल्याबरोबर सकाळपासून आपण छानमध्ये थकला असाल कंटाळण्या करता जे उमेदवार आता राहिलेले असते त्यांच्या घरी जावा त्यांच्या पाया पडा त्यांची माफी मागा त्यांना विश्वास द्या आणि त्यांना असायला आवाज त्या, त्या करून उद्या सकाळच्या बैठकीमध्ये आम्ही जागा कळू दोघं हे करू आणि आपण त्या पद्धतीनं उद्या करू प्रचाराचं चांगलं नियोजन करू आणि या नियोजनामध्ये आपण बारीक सारीक सुद्धा गोष्टी आपण यामध्ये सुटणार नाही याची सुद्धा खबरदारी या निवडणुकीमध्ये घेऊ आणि निवडणुकीमध्ये आपल्याला ओव्हर कॉन्फिडन्स करून चालणार नाही लोकांना घरी करून चालणार नाही आणि ती लोकांची जी मत आहे मी जनतेला सांगेन की हात जोडून आम्ही दहा वर्षे विरोधक होतो दहा वर्ष आम्ही संघर्ष केलेला आहे एकमेकांनी अनेकांनी दुःखी फोडलेली आहे त्या सर्वांची आम्ही मनापासून माफी मागतो तर अनपेक्षितपणानं ही आघाडी काल झाली आपल्याला संगामसन चर्चा आलेली आहे वरिष्ठांच्या निर्णयामुळे आमचा नाय झाला आणि या तालुक्याच्या विकासासाठी आणि शहराच्या विकासासाठी आपण हातात दाब भविष्यामध्ये काम करूया नाही अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो मी एकटा आलो नाही युगाची साथ आहे सावध असा ही तर तुफानाची सुरुवात आहे अजून दूरवर आमचे जायचे पुढे पुन्हा पुन्हा उभारू शुद्ध शिडे ही फक्त युती नाही ही विकासाची गती आहे हे फक्त एकत्र येत नाही ही जल विकासाची प्रगती आहे आणि एकत्र आम्ही आलेलो आहोत

की पन्नास टक्के पेक्षा जास्त आरक्षण झालेलं आहे आणि त्यामुळे निवडणुकीला स्थगिती द्यावी अशा प्रकारची याचिका आहे आता यामध्ये ज्या वेळा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट नोटीस काढतं त्यावेळेला ते गांभीर्यानं घ्यायला लागतं कारण त्यावेळा निवडणुका आहे आपल्या निवडणुका या आता ही स्टेज नाही म्हणून ते फेटाळत असते परंतु सुप्रीम कोर्टाने फेटाळली ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालयानेच हा निर्णय दिला होता की एकतीस जानेवारी पर्यंत या निवडणुका संपवा आणि ही तुम्ही आरक्षणाची प्रक्रिया दाखवा ते उच्च न्यायालय सुप्रीम न्यायालयात बनलंय की आम्ही जे सांगितलं होते याचा चुकीचा हाताल कमी लागलेला आहे त्याच्यापूर्वी सुप्रीम कोर्टानं पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण करायचं नाही असा आदेश दिला असताना या घटना घडलेल्या मग विचारलं त्या मृत्यूमध्ये मुख्यमंत्र्यांना साहेब काय होईल